तर आज आहे वाशी गावची जत्रा, वरसुआईची जत्रा. तर आज आम्ही तुम्हाला जत्रा दाखवते, वाशी गावची जत्रा कशी असते आणि आज्ञा त्या जत्रेमध्ये काय काय शॉपिंग करणार आहे ते आम्ही तुम्हाला दाखवणार. चला पाहूया. आज्ञा, जत्रा ना, तर जत्रा बघूया. तर ही जी आहे सगळी जत्रा, सगळे लोक चालत आहेत कारण जत्रेमध्ये गाड्या अलाऊ नसतात, टू व्हीलर, फोर व्हीलर. तर आमच्या घराच्या पुढे तिथे काल आम्ही दाखवलं, तिथे तिथे गाड्या सगळ्या लावलेल्या असतात, पार्किंग पार्क केलेल्या आहेत. तर आता 10 मिनिटाचा, 10-15 मिनिटाचा रस्ता आहे, त्याच्यामध्ये सगळे तुम्हाला अशी दुकानं दिसणार. ही आहे सगळी गावची जत्रा. सगळे सगळे बॉल्स वगैरे विकायला असतात, बॅग असतात, तोरण असतात, तोरण आहेत विकायला, हेअरस्टाईल सगळं. हे कापूस बघा, क्लोथ्स असतात. ड्रेसवाले आहेत.
आइए, सस्ता, अच्छा और बढ़िया खिलौना.
ते आता शूज घेते बघा.
छोटे आहेत.
घे घे, पटकन घे.
हे बघ तिला
त्यांनी शूज घेतले ते बघा.
झाले का?
हो, शूज घेतलेले आहेत. पकड. तर अन्याची फर्स्ट शॉपिंग झालेली आहे. तर आता बघूया सेकंड शॉपिंग काय आहे. अन्या, काय सेकंड शॉपिंग? अरे अरे, तर आता आपण पुढे पुढे बघणार आहोत काय काय आहे. मार्कर आहे, मार्कर आहेत. घेतला कोणता? हा, ते बॉल. फायनली मार्कर घेतलेला आणि बॉल पण घेतलेला आहे. हो, तान्याची झालेली आहे शॉपिंग दोन. आणि भेटला ना बॉल, आता चला.
ती त्याच्याकडे पण होत.
कुठे? मस्त आहे.
होत त्याच्याकडे, नाही कशी बोलते.
बघा, गर्दी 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 बघा किती आहे. आम्ही कधी पोहोचणार? मग बॅग इथे छान छान बांगड्या आहेत बघा. तर इथे सगळे किचन अप्लायन्स सगळे आहेत बघा.
7 रुपये, 7 रुपये, 7. बरणी कोई भी चलता है, कांच का, प्लास्टिक का.
कोणतं? हा, ते बॉल घे घे घे.
ये नवा नवा आयटम बोलो, डेकोरेशन बोलो, शोपीस आयटम बोलो. बघा बघायचे पैसे नाही बोलो, शोपीस आयटम बोलो.
घे.
20 रुपये कोई भी लो, 20.
बाई, एक घे, त्याचे जाम मोठे होतात. एक घे, एक घे.
हे शॉपिंग झालेली आहे. हे बघा, हे घेतलेलं आम्ही. हार आहेत. इथे आहे स्मोक बिस्किट. काय आता आमची आन्या चष्मा घेणार आहे.
गॉगल लावणार.
गॉगल लावणार आहे. बघूया कशी दिसते. लाव मम्मी तिला. बरोबर आहे, बरोबर आहे का? चांगलं दिसतंय. ठीक आहे, झालेली शॉपिंग. फ्लॉवर.
नवीन काहीतरी आहे छान.
वाव अन्या.
हा, सुंदर, छान दिसतो. काळा दिसतो.
अन्याने मग काय घेतलंय? मुमू. अन्या काय घेतलं आई?
घरी येशील का तू?
हो, मोमो घेतलाय. तर अन्या बघा काय हे काय घेतलं अन्या? घे. घ्यायचं ते कितीला विचार. बघा, एवढे सारे खेळणी आणि ते बघा किती काय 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 आहे. तर आता आमच्या अन्याने घेतलेलं आहे. काय म्हणायला? घ्यायचं का? बघू काय. पकड.
चार दे.
ही आहे लाईट वरची चिमणी बघा.
अरे, आम्ही पण घेतो, घे.
तर अशा प्रकारे आमची जत्रा झालेली आहे आणि आज्ञाने खूप सारे शॉपिंग केलेले आहे, है ना? तर आम्ही खूप सारे शॉपिंग केलेले आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ हा जत्रेचा वाशी गावचा कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला आन्या, शॉपिंग केली ना? किती केली? एवढी केली. आन्याने खूप सारी शॉपिंग केलेली आहे. तर बघूया, चला. तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा ही वाशी गावची जत्रा तुम्हाला कशी वाटली. चला बाय बाय करा आन्या, बाय. Thank you मन, thank you, thank you. चला बाय.